दिवाळी सानुग्रह अनुदान आणि अन्य महत्त्वपूर्ण मागण्यांसंदर्भात सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीबरोबर बैठक घेऊन निर्णय घेण्यात यावा, अन्यथा ऐन दिवाळीत कामगारांना काम बंद आंदोलन करावं लागेल, असा इशारा कृती समितीचे अध्यक्ष तथा कामगार नेते अशोक जानराव यांनी दिला आहे. या संदर्भात कृती समितीच्या वतीनं पालिका आयुक्त पी शिवशंकर आणि महापौर श्रीकंचना यन्नम यांना निवेदन देण्यात आलं. कोरोना महामारीत सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपासून ते चतुर्थ श्रेणी सेवकांपर्यंत सर्वांनीच आपला जीव धोक्यात घालून ही महामारी आटोक्यात आणण्यासाठी कसोशीनं प्रयत्न केले. सहा जणांना यात आपले प्राण देखील गमवावे लागले. मात्र अद्यापही ते जीवाची पर्वा न करता काम करत आहेत. अशा स्थितीत त्यांना सानुग्रह अनुदान देणं हे कर्तव्य ठरतं. कामगार कर्मचारी यांना सानुग्रह अनुदान तसेच ॲडव्हान्स देऊन दिवाळीसारख्या राष्ट्रीय सण त्यांनी गोड करावा. महापौर आणि आयुक्तांनी याबाबत गांभीर्यानं विचार करावा. महिनाभरात यासाठी आर्थिक जमवाजमव करावी, अन्यथा ऐन दिवाळीत कामगारांना काम बंद आंदोलन करावं लागेल, असा इशारा या निवेदनाद्वारे कामगार नेते तथा समितीचे अध्यक्ष अशोक जानराव यांनी दिला आहे. आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.